नमस्कार मित्रांनो, मी विजय आपले स्वागत आहे Travel Tadka या चॅनलवर. आज आपण आलो आहोत गोव्याच्या सर्वात पवित्र आणि प्राचीन मंदिरापैकी एक श्री मंगेशी मंदिर. शांत वातावरण, अप्रतिम वास्तुकला आणि इतिहासाची समृद्ध परंपरा यामुळे हे देवस्थान गोव्यातील मस्ट विजिट म्हणून ओळखले जाते. मंगेशी टेम्पल हे पोंडा तालुक्यातील मंगेशी गावात आहे. Panaji पासून 22 ते 23 किलोमीटर अंतर आहे. कारने साधारण 40 ते 45 मिनिटांचा प्रवास आहे. मार्गात हिरवाई, छोटे गाव आणि अतिशय सुंदर दृश्य आपल्याला मंगेशी मंदिराकडे जाताना दिसतात. मंगेशी मंदिर हे फक्त देवस्थान नाही, तर गोव्याची सांस्कृतिक ओळख म्हणून ओळखले जाते. Panaji, बांदोरा, पोंडा, मंगेशी हा सर्वात सोयीचा मार्ग आहे. मंगेशी मंदिर हे फक्त धार्मिक स्थळ नाही, तर गोव्याच्या सांस्कृतिक परंपरेचे हृदय आहे. याचा इतिहास 400 ते 450 वर्षापूर्वीचा आहे. दरवर्षी लाखो लोक येथे दर्शनासाठी येतात. येथे कार पार्किंगसाठी सोय भरपूर आहे. आता आपण आलो आहोत मंगेशी मंदिराच्या बाहेरच्या मार्केट भागात. मंदिर जितकं प्रसिद्ध आहे तितकाच इथला छोटा पण रंगतदार बाजारही भक्तांना आकर्षित करतो. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंनी छोट्या दुकानांची रांग लागलेली असते. मार्केट छोटे आहे, पण गोव्यातल्या अनेक स्थानिक वस्तू येथे मिळतात. येथे प्रसाद, फुले, नारळ, अगरबत्त्या आणि पूजा साहित्य देखील छान असे मिळते. मंदिराचे प्रवेशद्वार खूप छान आणि आकर्षित असे दिसते. मंदिरात प्रवेश करताच एकदम शांतता, पवित्र भावना जाणवते. श्री मंगेश देव हे भगवान शिवांचा अवतार मानला जातो. या मंदिराचा इतिहास जवळपास 450 वर्षापूर्वीचा आहे. श्री मंगेशी मूळ मंदिर कुशस्थळी आहे, वेल्ला, गोवा येथे आहे. 1540मध्ये पोर्तुगीजांनी गोवा जिंकताच ख्रिश्चन धर्म स्वीकृतीचा दबाव वाढल्यानंतर अनेक हिंदू देवतांची मंदिरे धोक्यात आली. त्या काळात मंदिरांचे पुजारी आणि गावकऱ्यांनी मूर्ती वाचवण्यासाठी ती रातोरात पोंडा तालुक्यातील मंगेशी गावात आणली. तेव्हापासून येथे मंदिराची स्थापना झाली. सुमारे 1543 ते 1560 दरम्यान ही गोष्ट झाली असे समजले जाते.
मंदिराचे आजचे रूप 18व्या शतकात मराठा राजवटीत निर्माण झाले आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या काळात मंदिराचा विस्तार, दीपस्तंभ आणि सभामंडप बांधण्यात आले. एकदा भगवान शिव जंगलात हरवल्यावर देवी पार्वती "माझे प्रभू कुठे गेले?" असे म्हणाल्या. हा उच्चार पुढे मंगेश असा प्रचलित झाला, अशी स्थानिक लोककथा येथे सांगितली जाते. मंगेशी मंदिराचे 7 स्तरीय दीपस्तंभ हे मंदिराचे मुख्य आकर्षण आहे. काचेच्या खिडक्या, पांढरे निळ्या रंगाचे गाभारा आणि शांत प्रांगण हे सगळं मनाला प्रसन्न करतं. गाभाऱ्यातील शिवलिंग अतिशय प्राचीन आणि शक्तिशाली मानले जातं. रोजची आरती, अभिषेक आणि महापूजा येथे पाहण्यासारखी असते. सकाळची आरती 6 वाजता होते, महापूजा 11 वाजता, संध्याकाळची आरती 7 ते 7:30च्या दरम्यान केली जाते. मंगेशी मंदिराचे उत्सव गोव्यात खूप दिमाखात साजरे होतात. महाशिवरात्री संपूर्ण मंदिर दिव्यांनी उजळून जाते यावेळेला. रामनवमी, नवरात्र, कार्तिकी उत्सव या दरम्यान मोठे सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात. फाल्गुनातला जत्रोत्सव हा सर्वात प्रसिद्ध मेळा, भव्य रथोत्सव देखील पाहण्यासारखा असतो येथे. मंदिराच्या सभोवतालचा परिसर एकदम स्वच्छ असा आहे आणि याच्या भोवती सुंदर असे रंगीबिरंगी फुले पाहायला मिळतात. हे पाहून मन अगदी प्रसन्न होते. पांढऱ्या निळ्या रंगाचा मुख्य सभागृह पाहून मनाला खूप छान असे वाटते. मंगेशी मंदिरात आल्यावर एक वेगळीच ऊर्जा जाणवते. निसर्ग, शांतता आणि आध्यात्मिकता सगळं एकत्र अनुभवायला येथे मिळते. मंगेशी हे फक्त मंदिर नाही, तर गोव्याचं अभिमानस्थान आहे. इतकं स्वच्छ, शांत आणि भव्य स्थान क्वचितच पाहायला मिळते. मंदिराचा सभामंडप किती छान आहे पहा. लांब आणि प्रशस्त स्तंभयुक्त सभामंडप हे मंदिराचे हृदय आहे. दगडी खांबावर कोरलेली नक्षी पारंपरिक गोवन हिंदू शैली दाखवते. येथे भक्त बसून आरती आणि भजनात सहभागी होतात. वरच्या छतावर नक्षीकाम आणि काचांच्या खिडक्या दिसायला खूप छान दिसतात.
सर्वात पवित्र भाग म्हणजे शिवलिंग मंगेश जेथे विराजमान आहे. गाभाऱ्याभोवती सुंदर चांदीच्या चौकटी आहेत आतमध्ये, पण कॅमेऱ्यावर येथे बंदी आहे, त्यामुळे आपण आतला व्हिडिओ घेतलेला नाही. शिवलिंग अप्रतिम प्राचीन असे आहे. प्रकाशमान आणि पांढऱ्या निळ्या रंगसंगतीत सजलेले हे मंदिर, मऊ प्रकाश योजना, पॉलिश केलेले दगडी फ्लोअर, सुबक झुंबर ज्यांनी रात्री आणखी सौंदर्य वाढतं. दररोजच्या आरतीचा आवाज येथे अत्यंत घुमणारा असतो. मंगेशी मंदिर हे फक्त देवस्थान नाही, तर गोव्याची सांस्कृतिक ओळख आहे. जर तुम्ही गोवा ट्रिप प्लॅन करत असाल तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.